नमस्कार. जीवाने जे काही केलेलं असतं ते बघितल्यानंतर काव्याचा तर थरकापच उडतो. काव्या स्वतःशीच बोलते, बापरे, जीवाने तर त्याच्या आयुष्यातून मला कायमचं काढून टाकलंय. त्याने त्याच्या छातीवरचा टॅटू जाळून टाकला. आता माझं जीवावरचं प्रेम मी कसं सिद्ध करू? आणि जरी सांगितलं तरी जीवा मान्य करणारच नाही. जीवाने तर त्याच्या आयुष्यातून मला हद्दपार केली आहे. समजा उद्या ताईला सांगितलं तरीसुद्धा ताई हेच म्हणेल की जरी तुझं जीवावरती प्रेम असलं तरीसुद्धा जीवाचं आता तुझ्यावरती प्रेमच नाही आहे. म्हटल्यावरती तर विषयच संपला. आता तर मला काय करावं तेच कळत नाही. पनवेलच्या फार्म हाऊसवरून जेव्हा नंदिनी, काव्या, जीवा, पार्थ घरी येतात तेव्हा मिथुन काका घडलेला सगळा प्रकार मालिनीच्या कानावर घालतात. तेव्हा मालिनी खूपच हादरते. मालिनी मोठ्याने बोलते, सर्व काय चालू आहे? गुरुजींनी सुद्धा काहीतरी विचित्रच भाकीत केलंय. मला तर समजतच नाही की काय करावं ते. पण मला कसल्या तरी गोष्टींचा विचार करावाच लागणार. तेवढ्यात लगेच मिथुन काका मालिनीच्या जवळ येतात आणि मालिनीला बोलतात, वहिनी मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा लगेच मालिनी बोलते, सांगा ना मिथुन भाऊजी, तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते सांगा. तेव्हा मिथुन भाऊजी काव्य आणि जीवाच्या प्रेमाबद्दल मालिनीच्या कानावर घालतात. हे ऐकून मात्र मालिनी हादरते आणि म्हणते, बापरे, हे सर्व असं आहे तर. खरं सांगायचं तर या गोष्टीला कसं सामोरं जायचं तेच मला कळत नाही. पण मला शांत बसून चालणार नाही. मला प्रत्येक गोष्टीचा विचारच केला पाहिजे आणि मला जोपर्यंत या गोष्टीचा विचार करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रात्री नंदिनी आणि जीवा झोपलेले असताना चोरून त्यांच्या खोलीमध्ये जाणाऱ्या काव्याला मालिनीने फरफटत आणत तिच्या कानाखाली मारलेली असते. तेव्हा लगेच काव्या बोलते, काकू तुम्ही हे काय करताय? तुम्ही मला का मारलं? तेव्हा लगेच मालिनी बोलते, तुझ्या लक्षात आलं नाही मी तुला का मारलं ते? काव्या, मान्य आहे तुझं जीवावरती प्रेम आहे, मला सर्व गोष्टी कळाल्यात, पण एक गोष्ट लक्षात ठेव काव्या, आता या सर्व गोष्टींपासून तू लांब राहा, कारण आता जीवा फक्त आणि फक्त नंदिनीचाच आहे आणि तो नंदिनीचाच राहणार. तुला जर काही गोष्ट कळत नसेल तर मग मी काय करू तेच मला कळत नाही. मुळात मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी काव्या बोलते, काकू तुम्ही माफ करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. काकू जीवा माझं प्रेम आहे, माझा श्वास आहे, माझ्या जगण्याचा आधार आहे आणि तुम्ही जर का त्यालाच माझ्यापासून लांब करत असाल तर मी कसं जगू? तेव्हा लगेच मोठ्यानी मालिनी बोलते, माझा पार्थ तुझ्यावरती भरभरून प्रेम करतो. अगं तुझ्या प्रत्येक गोष्टी त्याला जपायच्या असतात. तू कशात आनंदी असशील कशात नाही या गोष्टीबाबत त्याला काळजी घ्यायची असते आणि तू जर का अशी वागणार असशील तर मलाच कळत नाही की तुझ्याशी कसं वागावं ते. प्लीज जरा समजून वागत जा ना गं बाई, का दुसऱ्याला पण त्रास देतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, मी त्रास देते काकू? मी जरा तरी काकू विचार करा, मी कोणालाही त्रास देत नाही, मला फक्त जीवा पाहिजे. त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, गप्प बस, यापुढे जीवाचं नाव स्वतःच्या तोंडातून सुद्धा काढायचं नाही आणि तसं जर का केलंस ना तर बघ मी काय करेन ते. मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. आणि मला तर आता या गोष्टीचा खूपच विचार करावासा वाटतोय. खरं तर तुमचं हे वागणं खूप चुकीचं आहे असं नाही का वाटत? हे बघ काव्या, तुझं आणि जीवाचं प्रेम होतं, पण आता त्या बाबतीत इथे काहीही बोलायचं नाही. हे सर्व विसरून जायचं आणि जे पदरात पडलंय ना त्याचा स्वीकार करायचा, जेणेकरून सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. तेव्हा काव्या बोलते, तुम्ही सांगून काही फरक पडणार नाही, मला जे पाहिजे तेच मी करेन. त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, ठीक आहे, तुला जे पाहिजे ते तू कर, स्वतःच्या ताईचं आयुष्य बर्बाद कर, जेणेकरून तुला खूपच आनंद मिळेल, जेणेकरून तू खूपच खुश राहशील. तुला तर हेच पाहिजे ना. मला खरंच तुझ्या या गोष्टीची खूप कीव येते, कीव. मुळात तू अशी कशी काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. पण मी शांततेने हे सहन करणार नाही. मला शांतपणे या सर्व गोष्टी सहन करता येतच नाही. आता तर विषयच समाप्त. आता काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला कोणालाही माफ करायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता. तेवढ्यात तिथे नंदिनी आलेली असते आणि नंदिनी मोठ्याने बोलते, आई काय झालंय, तुम्ही एवढ्या मोठ्या आवाजात का बोलताय? त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, काही नाही ग, तू कशाला आलीस बाहेर, जीवा बरा आहे का, अगं त्याची काळजी घे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई तुम्ही नका काळजी करू, मी आहे त्यांच्यासोबत, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. आणि तुम्ही कशाला काळजी करताय, जीवा अगदी बरे आहेत, तुम्ही प्लीज शांत राहा.
तेव्हा लगेच मोठ्यानी मालिनी बोलते, अगं कशी शांत राहू, शेवटी माझ्या काळजाचा तुकडा आहे तो. शांत राहणं मला जमणार आहे का? जरा तूच विचार कर. मुळात मला समजतच नाही कसं वागावं ते. पण प्लीज प्लीज जरा विचार केलास तर बरं होईल. आता तर मला या गोष्टीचा त्रास होतोय आणि मला खरंच ही गोष्ट अजिबात पटत नाही, पण मी शांत नाही राहू शकत. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, तुम्ही प्लीज आई नका विचार करू, जा जाऊन झोपा. तेव्हा मात्र तिथून मालिनी गेलेली असते. त्याच वेळेला काव्या नंदिनीचा हात धरते आणि नंदिनीला बोलते, ताई तू विचार करतेस तसं काही नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हे बघ काव्या, मला स्पष्टीकरण नको. खरं सांगायचं तर मला स्पष्टीकरण करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. मला तर आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. प्लीज जरा शांत राहशील का? तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती मोठ्याने बोलते, प्लीज मला आता ना पकडू नकोस, मला जाऊ देत, कारण तू जे काही वागलेस ना ते चुकीचं वागलेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र काव्याच्या डोळ्यातून पाणी येतं आणि काव्या स्वतःशीच बोलते, मला कळतच नाही की मी काय करावं ते. ताई तुझं मन कसं जिंकावं ते मला समजत नाही. ताई प्लीज माझ्या बाजूने विचार कर ना. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, विचार आणि तुझ्या बाजूने नाही, मी तुझ्या बाजूने विचार करूच शकत नाही. मुळात तुझं वागणंच मला पटत नाही, तर विचार तुझ्या बाजूने करण्याचा विषयच येत नाही. आता तर सर्वच संपलंय, सगळं काही समाप्तच झालंय. आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. प्लीज या सर्व गोष्टी बस करा, जेणेकरून मला या गोष्टीचा त्रास होणार नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला आता कळतच नाही की काय करावं ते, पण मी मात्र शांत बसणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर काव्याच्या सर्व गोष्टी लक्षात येतील का आणि काव्या नंदिनी आणि जीवाच्या आयुष्यातून दूर होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.